निवडणुकांचे बिगुल वाजलेले आहेत. प्रभाग रचना पूर्ण झाली, आरक्षणाची सोडत देखील झाली. आता कोणत्या प्रभागामध्ये आपण निवडणूक लढवू शकतो अशा प्रकारची मोर्चे बांधणी करणाऱ्या इच्छुकांची बहुगर्दी देखील आपल्याला पाहायला मिळाली. आता ही दिवसेंदिवस वाढत जाईल. सर्वच राजकीय पक्ष फॉर्म भरण्याच्या तारखेपूर्वीपर्यंत आपल्या उमेदवारांच्या याद्या करण्यासाठी चाचपणी करणं हे अत्यंत स्वाभाविक आहे आणि त्याची चाचपणी देखील सुरू होईल. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, निवडणुकांच्या माध्यमातून लोकप्रतिनिधी निवडून येतात हे सत्य आहे. मग तो स्थानिक स्वराज्य संस्थेतला असो, तो विधिमंडळातला असो, तो संसदेतला असो, आपला लोकप्रतिनिधी आपण राजकीय पक्षाच्या चिन्हाखाली निवडून देतो, अपक्षही निवडून देतो आणि मग तो आपलं प्रतिनिधित्व करतो. परंतु हे सारं करणारा सगळ्यात मूलभूत घटक, याचा साऱ्याचा मध्यबिंदू तो म्हणजे कार्यकर्ता. हा कार्यकर्ता या निवडणुकीच्या प्रक्रियेमधला एक अपरिहार्य भाग आहे आणि हा अपरिहार्य भाग दिवसेंदिवस काळवंडत चालला आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण 1971 सालापासून राजकीय जीवनामध्ये काम करत असताना त्या काळातला कार्यकर्ता, आजचा कार्यकर्ता आणि उद्या या कार्यकर्त्याचं नेमकं भवितव्य काय असणार आहे याविषयीचा विचार मनाला सतावत असतो, म्हणून हा एपिसोड मुद्दाम करतो आहे. मी आपल्याला एवढ्यासाठीच सांगतो की कार्यकर्त्याची गरज सगळ्यांनाच आहे. किंबहुना राजकारणामध्ये आणि विशेषतः लोकशाही प्रक्रियेमध्ये आपल्या विचारांचं प्राबल्य वाढण्यासाठी प्रत्येकच राजकीय पक्ष प्रयत्न करतो. स्वातंत्र्यानंतर प्रत्येकच राजकीय पक्षाने आपापली मोर्चे बांधणी केली, आपापली कार्यालय थाटली, आपापले कार्यालयातले असलेले कार्यक्रम सुरू केले आणि मग कार्यकर्त्याचं महत्व हळूहळू तयार व्हायला लागलं. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये कार्यकर्ता हा वेगळ्या स्वरूपाचा होता. स्वातंत्र्यानंतर आणि विशेषतः निवडणुकीचं राजकारण सुरू झाल्यानंतर कार्यकर्त्याचं स्वरूप आणि त्याचं असलेलं अनन्यसाधारण महत्व हे सगळ्यांनीच जाणलेलं आहे. पण असं असून देखील कार्यकर्ता हा कार्यकर्ता न राहता तो आपल्या घरचा एखादा घरगडी आहे किंवा काय अशा प्रकारची भावना ही दिवसेंदिवस समाज जीवनामध्ये येत चालली. ही मात्र अतिशय धोक्याची घंटा आहे. ही धोक्याची घंटा सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे. ज्यांना निवडून यायचं त्यांनी समजून घेतली पाहिजे, राजकीय पक्षांनी देखील समजून घेतली पाहिजे. त्याचं कारण असं की निवडणूक प्रक्रियेमध्ये हल्लीच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावरती एजन्सीचा सुळसुळाट आहे, पण एजन्सी ह्या काम नाही करू शकत, एजन्सी ह्या कार्यपूर्ती करू शकत नाही. एजन्सी ह्या काय करतात, तर स्लिप वाटप असेल तर ते स्लिप वाटप प्रत्यक्षामध्ये होतं का? मला सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की आपण म्हणाल की आता अत्याधुनिक मशीन्स आलेली आहेत, त्याच्यामध्ये संपूर्ण आपली मेलिंग लिस्ट, आपली मतदाराची यादी ही डाउनलोड केली जाते, आपली स्लिप काढून दिली जाते, परंतु ती प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचली आहे किंवा नाही याची छाननी कशी करायची? त्याच्यासाठी समर्पित किंबहुना त्या पक्षातला आपला मानणारा, त्या नेत्याला आपलं मानणारा कार्यकर्ता आपल्या जवळ आहे किंवा नाही याचा किमान आढावा प्रत्येकाने घ्यावा. मी आपल्याला एवढ्यासाठीच सांगतोय की येणाऱ्या निवडणुकीमध्ये ती जरी स्थानिक स्वराज्य संस्थेची असली तरी देखील कार्यकर्त्याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. कार्यकर्त्याची असलेली क्षमता आणि त्याची असलेली मानसिक धारणा ही दिवसेंदिवस निकोप करण्याच्या दृष्टिकोनातून परत एकदा प्रयत्न झाला पाहिजे आणि समर्पित कार्यकर्ता ही प्रत्येकच राजकीय पक्षाची, संघटनेची गरज आहे. त्या गरजेला पूर्तता आणण्यासाठी प्रत्येकच नेत्यांनी, प्रत्येकच राजकीय पक्षांनी विचार केला पाहिजे. एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो.